जाम डोकं दुखतंय.
असं कसं होईल?
ओके, ठीक आहे.
बघायचं आहे तरी.
भाजी, फ्लावर, काकडी.
किती, अर्धा तास झाला?
तेवढाच एक तास ना.
एक तास 59 पकड ना.
आम्ही मागवलं आणि कचऱ्याची गाडी नाही.
सो गाईज, मी जस्ट आता उठली आहे. तुम्ही बघू शकता की 6:23 झाले आहेत. तुमचा आवाज येतो की नाही येतो मला नाही माहिती. तर मी एअरफोन घातला आहे. व्लॉग म्हणजे चांगला बनतो नाही बनतो मला नाही माहिती, म्हणजे माझा आवाज खूपच लो असतो. सो त्याच्यामुळे शायद माझा आवाज जात नसेल सगळ्यांना. ह्याचा आवाज तुम्हाला माहिती आहे कसा आहे ते. तर जस्ट मी आता उठली झोपेतून, कारण की रात्रभर मी झोपली, म्हणजे रात्रभर जागी होती. तर त्याच्यामुळे मी आत्ता जस्ट मी चालू केलं आहे. तर थोडं ऑफिसचं काम आहे, तुम्ही बघू शकता माझं ऑफिसचं कामं थोडं बाकी आहे, ते थोडं करत होती. तर जस्ट मी जेवण घेऊन सगळं झालं, तर गोळ्या बिळ्या घेऊन झालं. तर मग मी म्हणजे झोपतेच थोडं आणि मगच व्लॉग चालू करते, थोडं फ्रेश होऊनच. थोडं काम होतं म्हणून थोडं आता त्यात काम चालू करते मी. तर आता संध्याकाळी बघूया काय बेत आहे आपला. तर माहिती पडेलच आपल्याला. आणि नववा महिना खरंच खूप म्हणजे खूप भारी पडतो आहे मला. तर नववा महिना म्हणजे एक एक दिवस मला भारी पडतो आहे. तर आपण बघूया आता की कधी कधी आपला दिवस लागतो आहे तो. तर माझा व्लॉग जर माझा आवाज तुम्हाला येत नसेल तर मला प्लीज कमेंट्स करा आणि मला सांगा. थोडा आवाज माझा आता कमी झाला आहे, नाही तर माझा आवाज एवढा नाही आहे, खूप मोठा आहे. एवढा मोठा पण नाहीच आहे, तुम्ही पहिल्यांदा माझं बघितलं असणारच. थोडा माझा आवाज मोठा नाही आहे, तर थोडा आवाज माझा कमी झाला आहे आता, कारण की झोप बी होत नाही, थोडी तब्येत ठीक नसते, त्यामुळे थोडं मागे पुढे होतंच. तर आपण बघूया संध्याकाळी काय बेत आहे ते. बाय.
तसं गाईज, आताच घरी आलोय आणि आज माझा बड्डे परवा, उद्या नाही, परवा.
रविवारी.
रविवारी. तर त्याच्या नाही बिर्याणी आणली आहे बघा, चिकन बिर्याणी.
खाल्लं नाही.
आता काय आवाज नाही आला तर ताकद नाही आहे, एकदम असं झालंय. बिर्याणी खाल्ल्यावर ताकद येईल, मग नंतर बोलूया आपण.
ताकद येईल.
तर पहिले खाऊन घेतो बिर्याणी. हे बघा, मी बसतोय आता, ही लोक नंतर बसताय 5-10 मिनिटांनी. तो पण मी सुरुवात करतो. मम्मी बसते, मम्मी आणि मी बसतोय. तर पहिले खाऊन घेतो, मग तुमच्याशी बोलतो. तर चला, थोड्या वेळाने ब्लॉग कंटिन्यू करूया.
सगळे हात जोडत आहेत.
तर गाईस, झोपायला. अंथरूण वगैरे घालून झालेलं आहे आणि पंखा बंद करतो, आवाज येतो पंख्याचा.
पंखा बंद कर.
आणि माझं आज डोकं जे खूप जाम दुखतं आहे. आणि इथे SONAL आणि मम्मीने पण सगळ्यांनी बिर्याणी खाऊन झालेली आहे आणि आता झोपायची तयारी चालली आहे. कारण की मला जाम दुखतं.
नाही बाबा, झोपायची नाही, मला भांडी घासायची आहे अजून.
मम्मीची भांडी घासायची, मम्मी टाइमपास करते मोबाईलवर.
टाइमपास नाही, जाते तर घासायला.
माझी हालत खूप खराब आहे, माझं डोकं खूप दुखतंय माझं. काय माहीत नाही का होतं, जाम डोकं दुखतंय.
नाही, असं कसं होईल?
<laughs> शाबाश.
काय तू मगाशी बोललास?
काय काय आता फक्त म्हटलं बाबूचेच कपडे आणायचे, आमचे थोडी आणणार आता तुम्ही. तर काय बाबा, मलाईवर प्रेम. आता काय नारळाची काय गरज आहे, आता नारळाची किसणी करून टाकायची, झालं काम.
काय तुमच्या तू काय माहित नाही.
काय गाईस, बरोबर ना? आता मलाई पाहिजे फक्त, आता नारळाची काय गरज. पाणी पिऊन झालं,
तुला पण आणणार कपडे.
कपडे पाहिजेत ना तुला?
पाणी पिऊन झालं,
कपडेच पाहिजेत का बाळा?
पाणी पिऊन झालं, आता किसी करायची त्या नारळाची, जाळायला काम येईल,
काही बडबडत राहत.
चुलीत टाकायला, शेकोटी पेटवायला.
काय?
तू काय कर, तू का गणपती बाप्पा बसले,
कपडे घ्यायचे आहेत तुला पण. तू पाहिजेस ना ते कपडे घ्यायला जायला.
काय
तू का गणपती बाप्पा सारखी बसली कोपऱ्यात.
नाही, जाते मी. खुर्ची इकडे घेतली ती ना, म्हणून इकडे जाते इथून दरवाजा खुलला जाणार.
त्यासाठी ठेवायला लागेल.
काय हालत खूप खराब आहे माझी, डोकं खूप जाम दुखतंय. तेल बिल टाकलंय, बाम बिम सगळं लावलंय, बाम बूम बॉम्ब सगळं लावून उडवलंय मी, पण तरी पण काय डोकं थांबवत नाही. आता झोपल्याशिवाय मला वाटत नाही ते बरं होईल म्हणून. तर झोपेन तेव्हाच आराम होईल. आता मागे लावला बाम तर पुढे आलं डोकं दुखायला.
मग तसंच होतं ते, पित्ताचं डोकं येते, पित्तामुळे दुखतं. पचलं नाही जेवण. तू सकाळी खाल्लंस ना पोहे, ते जास्त दिले होते का गं?
पोया.
मी नाही दिलेले.
हो जास्त दिले होते.
त्याला दाखवलंच ते केलं.
जास्त नको देऊ, ते थोडं थोडंच खाऊन दे, थोडंच पचते ते.
त्याला दाखवत होतं.
डाळिंब पण खाल्लंच येतावच.
नाही तेव्हा नाही खाल्लं टायमावर, डायरेक्ट दुपारी खाल्लं मी.
मग दुपारी कधी खाल्लं? जेवणावरती तू काकडी होती.
संध्याकाळी 4 वाजता.
चपाती पचत नाही काय?
काय कळत नाही, काय पचत नाही, काय काहीच पचत नाही.
मग डोकं कधी सुरू झालं ते? पोहे खाल्ल्यानंतर झालं का चपाती?
सकाळीच, सकाळपासून थोडं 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 सुरुवात झाली. दुपारी 12:30पर्यंत थोडं थोडं सुरुवात झाली होती.
पोहे खाऊन झाल्यानंतर झालं?
पोहे खाऊन झाल्यानंतर सुरुवात झाली. आधी मी इथे कुठे बोललो तुला?
पक्के नाही.
सर पण तेच बोलतात, मला तसं सकाळी उठून फ्रेश असतो असं सुरू होतं.
खाल्लं का सुरू होतो.
हा बघा. माझ्या तब्येतीचं काय काय करायचं मला तेच नाही कळलं.
काय नाही करायचं, खायचं कमी खायचं, पण कमी खायचं. बरोबर राहतं.
जरा एक ग्लास पाणी घेऊन ये ना फक्त पियाला.
मला थंड पाणी प्यायला लागेल, सोप पडला मला. मला असंच होतं, बाहेरचं काय खाल्लं का सोप पडतो.
त्याच्यामुळे ठेवावं लागेल.
तर गाईज, बिर्याणी एक नंबर होती, सगळ्यांना आवडली बिर्याणी. छान बिर्याणी होती. मला बोलायची ताकद नाही, पण व्हिडिओ बनवायला पाहिजे रोज व्लॉग, तर म्हणून बनवतो आहे. तर कसा गेला तुमचा दिवस SONAL?
झोपेत.
झोपेत?
झोपत होती.
नाही, सकाळी बसलो होते, ती भाजी घेऊन आली ती किसानची
दिवसभर झोपून. किसान.
किसानमधून मागवलं होतं.
भाजी. त्याच्यावर व्हिडिओ बनवायचं चालतंय सगळं.
किसान का किसान कनेक्ट.
आणि हे पण दिलं तर ते रिटर्नचं.
शर्ट तो आला होता.
विचारत होता की कशासाठी, मी म्हटलं मला काहीच नाही होता, नाही.
ओके, ठीक आहे.
बघायचं आहे तरी पण.
भाजी, फ्लावर, काकडी.
किती अर्धा तास झाला?
तेवढाच एक तास ना तो.
एक तास 59 पकड ना.
आणि मागवलं आणि कचऱ्याची गाडी नाही आली तर नाही, तेव्हा नाही, त्याच्या आधीच.
एक तास पकड, एक च्या आधीच.
पाऊण तासामध्ये.
बरं आहे.
भरपूर होतं ना, मग ते खूप आम्हाला कोबी दिला फ्री.
ठीक आहे ना.
हं?
त्याच्यावरती कोबी हां.
400 रुपयाचं घेतलं ना सामान सर्व.
400पर्यंत झालं.
400वर कोबी फ्री मिळाला.
हा, म्हणजे 300च्या वरती असेल ना तर त्याच्यावरती आहे असं.
हम्म.
काय ना काहीतरी भाजी देतात फ्री.
तर त्याच्यावरती कोबी होतं.
काय बोलता?
एवढा चांगला मोठा गड्डा आहे कोबीचा.
हं? तर काय कोबीची भजी करून खा.
चांगली भाजी. दिला तिला भाजी. काकडी आणली अर्धा किलो, टोमॅटो अर्धा किलो आणि ते हे फेटा.
हम्म. हम्म. आणि ते हे टोस्ट.
टोस्ट, हा, रताळी.
रताळी पाहिजे होती मला.
आता हे पण.
तिला रताळी पाहिजे होती, रताळी आणली. मी रताळी मला माहीत नव्हतं, मी सांगितलं फक्त.
नाही नाही, आणि टोस्ट आणि हे ड्रॅगन फ्रूट.
काकडी, टोमॅटो. ड्रॅगन फ्रूट 55 किती, 52 रुपये ना?
ड्रॅगन पण आणा.
पपई मागवली.
पपई आणली, पपई पण आणली.
हम्म.
एवढं देतो.
ती पपई पिकली नसेल ना अजून?
नाही, एवढी कच्ची आहे पुरी. पिकेल ती.
कच्चीच आहे. खायची होती ना खाल्ली
ती कच्ची
काय
नसती.
का माहिती ती प्रवासात हे होणार ती हे असेल तर.
हे होणार जरा.
म्हणून कच्ची चांगली आहे पपई.
बरं आहे, माल पटकन देतो.
नारळ पण तिथून मागवलं.
नारळ मागवला. किती दिले तुला ते हे ड्रॅगन, 50 का 52?
बरं आहे.
काय माहिती त्याच्यात होतं.
पण बऱ्यापैकी आहे, भाजी चांगला आहे किसान.
हा, ती त्याच्याकडे कशी.
फ्रेश फ्रेश असतं. ते एक चांगलं आहे ना.
मला खूप झोप येते, माझी हालत खूप खराब आहे.
52.
एक.
सॉरी, 52.
गाईज, चला, मी जास्त मोठा ब्लॉग नाही करत आज, मला नाही होत आहे. थोडाच व्लॉग बनवतो, छोटूसाच. पण आता आज डोकं खूप जाम दुखतं माझं. तर चला, इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर video like and share आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय, गुड नाईट आणि सबस्क्राईब करा नक्की. आणि चला, बाय.
बाय.
अय.